गेल्या अनेक दिवसापासून आपण solapur शहरातील विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चालणाऱ्या अवैध मटक्याच्या बाजाराच्या विरोधात बिनधास्त, बेधडक, निर्भीडपणे वृत्तांकन करत आहोत. यामध्ये आपण अनेक धक्कादायक चित्रीकरण प्रसारित करत मटका on the spot report 1, 2 आणि 3 मध्ये पाहिलंच आहे. तर मंडळी, अवैध मटका सट्टा मुंबई कल्याणचा ओपन क्लोजचा बाजार मात्र तेजीत असल्याचं दिसून येत आहे. यहाँ के हम सिकंदर अशा म्हणीप्रमाणे अवैध मटका कंपनीवाले मटका बुकी टपरीवाल्यांच्या माध्यमातून हातामध्ये पॅडवर पांढरा पेपर आणि त्याखाली कार्बन कॉपी वापरून अवैध मटक्याचा बाजार मात्र बिनधास्तपणे ताठून बसलेले आहेत. यामुळे गुन्हेगारींना प्रोत्साहन मिळत असल्याची चर्चा ऐकवयास मिळत आहे. एकीकडे बिनधास्तपणे ताठून बसलेली अवैध मटक्याची टपऱ्या आणि पोलिसांकडून कोणतीही मोठी कारवाई न केल्याचं चित्र की जाणून बुजून दुर्लक्ष अशी देखील चर्चा आता शहर परिसरात रंगू लागली आहे. गोरगरीब नागरिकांचा संसार या मटका सट्टे बाजारमुळे उद्ध्वस्त होत असताना मात्र पोलीस ठाण्याकडून कोणतीही ठोस कारवाई न केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. मटका कंपनी चालवणारा मटका किंग मात्र अद्यापही बिनधास्त आपला धंदा वाढवण्यामध्ये मग्न आहे. या मटका बुकी आणि मटका कंपनीवाल्यांना कोणाचीच भीती उरलेली नाही. तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे हे पोलीस आयुक्त पदाची सूत्रे हातात घेताच अवैध मटका, अवैध दारू, अवैध जुगार, अवैध गुटखा, अवैध गॅस, अवैध सावकारी या सर्वांवर अंकुश ठेवण्यामध्ये यशस्वी ठरले होते. त्याचप्रमाणे कर्तव्यदक्ष कटिबद्ध नागरिकांमधील लोकप्रिय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी देखील अवैध धंद्यांवर कारवाईचा सपाटा लावला होता. यामुळे अनेक अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर स्थानबद्ध तडीपारच्या कारवाया करण्यात आल्या होत्या. इतकं चांगलं काम हे पोलीस आयुक्तांचं आहे, त्यामुळे शहरवासियांमधून त्यांचं नेहमीच कौतुक केलं जातं. मात्र शैतान वृत्ती, निर्लज्ज, निर्ढावलेले अवैध धंदेवाले मात्र आपला व्यवसाय वाढवून आमच्या प्रामाणिक पोलीस बांधवांची मात्र बदनामी करण्याचा घाट घातलाय. हे जास्त दिवस चालणार नाही, हे मात्र नक्की. काही दिवसांपूर्वी solapur जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे हे solapur शहरात आले असता त्यांना पत्रकार परिषदेमध्ये प्रसार माध्यमांनी अवैध व्यवसायाबद्दल प्रश्न विचारला होता. त्यावर पालकमंत्री जयकुमार गोरे हे काय म्हणाले पाहूया.
सर, solapur शहरातले व ग्रामीण भागातले अवैध धंद्यासंदर्भात आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
मी सांगितलं की आता मी 5च दिवस झाले की मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येतोय. मुख्यमंत्री महोदय, आपल्या सर्वांना ज्ञात असेल की प्रचंड विजन असणारा मुख्यमंत्री आज आपल्या राज्यामध्ये आहे. कायदा सुव्यवस्थेला तेवढंच प्राधान्य देणारा, विकासासाठी दृष्टी असणारा मुख्यमंत्री आपल्यासोबत आहे आणि त्यांचा अजेंडावरचा विषय आहे की कायदा सुव्यवस्था हा एक महत्त्वाचा विषय आहे. मी आता या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्या नाही, पण मी आत्ता बसलेल्या आम्ही आढावा घेताना काही सूचना मी केलेल्या आहेत. कुठल्याही किमतीवर कायदा हातात घेता येणार नाही, कायदा हातात घेऊ देणार नाही, चुकीच्या कामाला कुठल्याही किमतीवर प्रशासन मदत करणार नाही.